दर्यापूर शहरात होत असलेल्या घरफोडीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जानकीराम केशीराव कोकाटे यांच्या घरी घरफोडी करून अज्ञात चोरट्याने तब्बल एक लाख त्रेपन्न हजार रोख रक्कम व दहा ग्रॅम सोने लंपास केले आहे. अशात आता होत असलेल्या घरफोडी घटनेवर दर्यापूर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
दर्यापूर शहरात होत असलेल्या घरफोडीच्या घटनेवर आता दर्यापूर शहरातील नागरिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण करीत आहे. सत्तावीस ऑगस्टच्या मध्यरात्री येथील फिर्यादी जानकीराम काशीराव कोकाटे यांच्या घरात मध्यरात्री अज्ञात चोरट्याने प्रवेश करून एक लाख त्रेपन्न हजार रोख रक्कम व दहा ग्राम सोने लंपास केले. याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. मात्र अद्यापपर्यंत चोरट्याचा शोध घेण्यास पोलिसांना यश आले नाही. फिर्यादी कोकाटे बाहेरगावी गेल्यानंतर अज्ञात चोरट्याने संधीचा फायदा घेत चोरट्याने घरफोडी केली होती. आता चोरट्यांचा शोध लागणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.